रतन टाटा म्हटलं की त्यांची ड्रीम कार नॅनोची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. आकाराने छोटी आणि ड्राईव्ह आणि पार्क करायला सोपी, स्मार्ट रंगामध्ये आणि सर्वात महत्वाचं म्हणजे मध्यमवर्गीय यांना परवडण्याजोगी कमी बजेटमधली कार. त्याच कारचं स्वप्न रतन टाटा यांनी पाहिलं आणि ते दोन दशकांपूर्वी पूर्ण सुद्धा केलं. तसेच कमी बजेटमधील असणारी nano मध्यमवर्गीय लोकांनी का नाकारली? चला तर मग आज समजून घेऊया tata nano ही फेल का झाली. tata कंपनीची मार्केटिंग स्ट्रॅटर्जी गंडली आणि Tata Nano फ्लॉप झाली. पण ते Tata Nano कशी फ्लॉप झाली हे जाणून घेण्याआधी nano गाडीची आयडिया कशी आली ते जाणून घेऊया. पावसाळ्यामध्ये स्कूटरवर जाणारे मध्यमवर्गीय कुटुंब व त्यामध्ये आईबाबांच्या मध्ये बसलेलं एक लहान मूल पाहून रतन टाटा यांना नॅनोची कल्पना सुचली. मध्यमवर्गीयांना परवडेल आणि सुरक्षित अशी कार बनवण्याचा विचार त्यांनी केला, असं टाटा यांनी त्यांच्या इंस्टाग्राम पोस्टमधील लिहिलं होतं. tata मोटर्सचे गिरीश वाघ यांचा या प्रकल्पामध्ये खूप मोठा सहभाग होता. तसंच ते आता tata मोटर्सचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर सुद्धा आहेत. पश्चिम बंगालमध्ये tata मोटर्स प्रकल्प स्थापन करून तेथे एक लाख रुपयांची कार तयार करणार अशी घोषणा रतन टाटा यांनी दोन हजार तीन मध्ये केली. तसेच पश्चिम बंगालमधील त्यावेळच्या सरकारने तेथे त्यांना जागाही दिली होती. पण त्यावेळी विरोधी पक्षात असलेल्या ममता बॅनर्जी यांनी या प्रकल्पात तीव्र विरोध केला व जमीन ताब्यात घेण्यावरून मोठं आंदोलन सुद्धा केलं. या त्रासाला कंटाळून पुढे टाटा यांनी हा प्रकल्प गुजरातमधील सानंद येथे हलवण्याचं ठरवलं. त्यावेळेचे गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांनी या प्रकल्पाचे स्वागतही केले होतं. पण tata मोटर्सला हा प्रकल्प करण्यासाठी मोठा खर्च आणि वेळ सुद्धा जास्त लागला. त्यामुळे नॅनोची किंमतही एक लाखांच्या पुढे जात होती. तरी सुद्धा टाटांनी ही कार एक लाखांमध्ये विकण्याचं ठरवलं. पहिल्यांदा संकल्पना मांडल्याच्या सहा वर्षानंतर जानेवारी दोन हजार नऊ मध्ये Tata Nano लॉन्च करण्यात आली आणि तेव्हापासून Tata Nano बद्दल सर्वत्र चर्चा रंगली होती. आता ही चर्चा फक्त भारतातच होत नव्हती, चर्चा आता समुद्रापार अमेरिकेपर्यंत पोहोचली होती. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा सुद्धा ही कार पाहण्यासाठी इच्छुक होते. जगातील सर्वात स्वस्त कार पाहण्यासाठी सगळीकडे चर्चा होत होती. यामुळे Tata नॅनोची मार्केटिंग सगळीकडे होत होती. ही कार त्या काळात सर्वात स्वस्त कार म्हणून ओळखली गेली. त्यामुळे अनेक जणांच्या आपल्या पहिल्या कारचे स्वप्न पूर्ण केलं. लॉन्च झाल्यानंतर दोन महिन्यातच दोन लाख कारची बुकिंग झाली होती. एवढी बुकिंग होत असतानाही टाटाच्या नॅनोला ब्रेक का लागला यामागे बरीच कारणे होती. सर्वात पहिलं कारण म्हणजे मार्केटिंग.
भारतात कार म्हणजे स्टेटसचा विषय आणि ही कार सर्वात स्वस्त असल्यामुळे पुअर मॅन कार असा शिक्का या कारवर बसला होता. पण हा शिक्का मध्यमवर्गीय लोकांच्या पसंतीस उतरला नाही. लहान कुटुंबासाठी, तरुणांसाठी तसेच पार्किंगमध्ये लावण्यासाठी, ट्रॅफिक मधून निघण्यासाठी ही कार किती सोयीस्कर आहे या गोष्टी सेल्समॅनला कधी पटवता आल्याच नाही. इथूनच या सर्व गोष्टी फसत गेल्या. आमचं मार्केटिंग जरा फसलं असं मला वाटतं. आम्ही ही सर्वात स्वस्त कार नव्हे तर सर्वात जास्त परवडणारी कार, किफायतशीर कार, मोस्ट अफोर्डेबल कार अशी त्याची जाहिरात करण्यात आम्ही अपयशी ठरलो. त्याचबरोबर पुरेसे डीलर नेटवर्क तयार करण्यात आम्ही कमी पडलो. यामुळे आमच्या हातातून बऱ्याच संधी निघून गेल्या होत्या, असं रतन टाटा यांनी एकदा म्हटलं होतं. प्रोडक्शन एका राज्यातून दुसऱ्या राज्यात आणायचं आव्हान तर होतंच, पण सानंदचा प्रकल्प पूर्ण क्षमतेने चालू असतानाच नॅनोला आग लागत असल्याच्या बातम्या मीडियामध्ये चालू होत्या. यामुळे नॅनोच्या सेल्समध्ये मोठा फटका बसला. या सर्वात भर म्हणून एक लाखाच्या नॅनोच्या बेस मॉडेलची किंमत एक लाखावरून एक लाख चाळीस हजार रुपये झाली. घरी स्वतःची कार असणं हे कित्येक वर्ष श्रीमंतीचं लक्षण मानलं जायचं. कालांतराने वाहन कर्ज मिळणं सोपं होत गेलं. automobile क्षेत्राने सामान्य माणसाची गरज आणि कार विकत घेण्याची ऐपत यानुसार कार तयार केल्या आणि सर्व चित्र बदललं. कार विकत घेणं हे आधीपेक्षा आता सोपं झालं आहे. सर्वात स्वस्त कार हे टॅग नॅनोला सुरुवातीपासूनच लागलं होतं, पण बहुतांश लोकांनी सस्ते चीजों का शौक हम नहीं रखते या प्रकल्पात मोडणारे असल्याने त्यांना ही स्वस्त कार विकत घेणं म्हणजे कमीपणा वाटत होता. महाग कार विकत घेतल्याचा समाधान Tata Nano लोकांना देऊ शकत नव्हती आणि म्हणूनच लोकांनी तिला नाकारलं. स्कूटर वापरणारे ऊन, वारा, पाऊस यांच्यापासून संरक्षण म्हणून नॅनोची निवड करू शकत होते, पण त्यांनी देखील तो पर्याय निवडला नाही. एका लाखात कार अशी बातमी झळकून प्रसिद्ध झालेल्या Tata नॅनोची ही प्रत्यक्षात एक लाखात कधीच मिळत नव्हती. उत्पादक, वितरक, शोरूम यामधून ग्राहकापर्यंत येईपर्यंत Tata नॅनोची किंमत दोन ते अडीच लाखापर्यंत जायची. बजेटमध्ये वाटणारी कार लोकांच्या बजेटच्या बाहेर जाऊ लागली आणि लोक त्याऐवजी maruthi अल्टोचा पर्याय निवडू लागले. त्यानंतर पहिल्या एक लाख गाड्या लॉटरी पद्धतीने विकल्या गेल्या. त्यावेळी सुद्धा गाड्यांच्या पुरवठ्यापेक्षा मागणी जास्त होती, पण या गाडीच्या बाबतीत tata मोटरचे गणित कधी जुळून आलीच नाही. सुरुवातीच्या काळात टाटांना स्पर्धा होती ती सेकंड हँड गाड्यांच्या मार्केटिंगची. त्यानंतर ही बजाजने आर ई सिक्स्टीन ही गाडी लॉन्च केली. पुढे जाऊन Tata नॅनोच्या मागणीत आणि उत्पन्नामध्ये घट होत होती. त्यानंतर Tata मोटर्सने या कारच्या एकही युनिटची निर्मिती केली नाही.
दोन हजार एकोणीस मध्ये एका नॅनोची विक्री नोंदवण्यात आली होती. रतन टाटांची the people car twenty twenty मध्ये डिस्काउंट करण्यात आली. नॅनो कारला सुरुवातीचे यश मिळाले, पण काही काळानंतर तिची विक्री कमी होऊ लागली. दोन हजार एकोणीस मध्ये टाटा नॅनोची फक्त एक युनिट विकले जाऊ शकले. पुढे टाटा मोटर्सने दोन हजार अठरा मध्येच टाटा नॅनोचे उत्पादन थांबवलं होतं. B S C I V emission norms लागू झाल्यानंतर नॅनो कार बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला. पण या सगळ्यांमध्ये रतन टाटांचे नॅनोवरील प्रेम कधीच कमी झाले नाही. दोन हजार बावीस मध्ये ते एका आलिशान हॉटेलमध्ये ते नॅनोमधून आले तेव्हाच सोशल मीडियावर व्हिडिओ हा खूप व्हायरल झाला होता. तर नॅनो एक फ्लॉप प्रकारची कार होती का असे म्हणता येईल का? तर नाही. रतन टाटांची ही ड्रीम कार पुन्हा इलेक्ट्रिक्सच्या रूपात येईल का याबद्दल अधूनमधून कायमच चर्चा होत आली आहे. तर दोन हजार पंचवीसच्या शेवटपर्यंत नॅनो इलेक्ट्रिक बाजारात उपलब्ध होईल असे टाटा मोटर्स कडून सांगण्यात येत आहे. तर मंडळी, तुम्हाला याबद्दल काय वाटतं? टाटा नॅनो खरंच फ्लॉप कार होती का? आणि नवीन येणारी नॅनो इलेक्ट्रिक्स आधीच्या नॅनोपेक्षा मार्केट जास्त चालेल का? हे नक्की आम्हाला सांगा आणि अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.